तर मित्रांनो, मला एक कमेंट आली की सात फेब्रुवारी दुपारी दोन वाजेपर्यंत सोलारच्या कंपन्या हे ॲड होणार आहेत का? कारण भरपूर सारे आम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघितले आणि हे सांगतात की सात फेब्रुवारीला दुपारी दोन वाजेपर्यंत कंपन्या ॲड होतील. याविषयी आपण पूर्णपणे माहिती बघणार आहेत. खरंच ॲड होणार आहेत का? जर ॲड होणार असतील कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात किंवा कोणत्या शेतकऱ्याला ॲड होणार आहे, त्यासाठी काय कागदपत्र लागणार आहेत, नवीन काही जी आर आलाय का, याविषयी परिपूर्ण किंवा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाईल. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण वारंवार आपण नवीन काही घेऊन येण्याचा प्रयत्न हे तुमच्यापर्यंत करत असतो. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या त्या ठिकाणी कंपन्या दिलेल्या होत्या आणि त्या कंपन्यापैकी काही कंपन्यांचा कोटा हा त्या ठिकाणी पूर्णपणे भरला गेलेला होता. म्हणजे त्या ठिकाणी शिल्लक नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी तुम्हाला पंप निवडता येत नव्हते. जुन्या कंपन्या ज्या काही नामांकित कंपन्या होत्या त्याचा देखील तुम्हाला पंप हे निवडता येत नव्हते. परंतु आता ज्या काही नवीन कंपन्या देखील ॲड झाल्या, एक चौदा पंधरा कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या होत्या, परंतु त्यातील देखील तुम्हाला आता कोटा त्या ठिकाणी निवडता येत नाहीये. तर काय येत नाहीये, तर त्या कंपन्याची त्यांच्याकडे स्टॉक भरपूर आहे, परंतु मर्यादा संपलेली आहे आणि ते जे काही बिलं वगैरे आहे ते निघेपर्यंत त्या ठिकाणी कोटा हा त्या ठिकाणी सिलेक्शन करणं हे बंद केलेलं आहे. कारण काय झालेलं आहे, भरपूर साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सोलरचं निवडलेले वेंडर सिलेक्शन वगैरे केलेले, परंतु महिना दोन महिने तीन तीन महिने व्हायला लागलेत. वेंडर सिलेक्शन करून सर्वे करून देखील त्या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत सोलर हे पोहोचत नाही. त्या कारणामुळे त्या ठिकाणी ते स्टॉप केलेले किंवा थांबवण्यात आलेलं आहे. मग आता त्यांच्याकडे कोटा शिल्लक असताना देखील ते वेंडर सिलेक्शन का करत नाही, तर त्यामागचं कारण हेच आहे की भरपूर ठिकाणी वेंडर सिलेक्शन झाले, परंतु त्यांना इन्स्टॉलेशनला टाईम भेटत नाही आणि इन्स्टॉलेशन ज्यावेळेस कंप्लीट होईल शेतकऱ्याचं त्यावेळेसच ते सोलरचा त्या ठिकाणी मर्यादा ते देतील आणि नंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनला वगैरे येईल. तर कमेंट काय आलेली होती की सात फेब्रुवारीला दुपारी एक जवळपास नाही ना म्हणता दोन वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनचं येतील, वेंडर येतील किंवा चालू होईल. तर तसं काही अपडेट किंवा जी आर वगैरे काही निघलेलं नाही, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि तुमचं फॉर्म त्या ठिकाणी बाद देखील झालेलं नाही किंवा तुमचा त्या ठिकाणी होल्डवर पण पडणार नाही. जेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी कंपन्या त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनसाठी येतील किंवा तुम्हाला वेंडर सिलेक्शनसाठी चालू होईल, आपण लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ बनवून कळू. तुम्ही देखील निश्चिंत राहा, म्हणजे तुम्हाला देखील त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये कळेल किंवा खरंच चालू झालंय का. आणि तुम्ही कुठल्याही फसव्या लिंकवर क्लिक करू नका किंवा कुणाच्याही भ्रमात पडू नका. तो सात फेब्रुवारीला दोन वाजेपर्यंत काही चालू वगैरे काही होणार नाही. जर झाली कंपनी तर एका दुसरी ॲड होईल, नवीन कंपनी होईल. जुन्या कंपन्यापैकी तर काही त्यांचं मटेरियल वगैरे ते देणार नाहीत किंवा त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनला देखील देणार नाही आहेत. तर आणखीन तुम्हाला काही कमेंट असतील या व्यतिरिक्त तुम्ही क कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. भरपूर जणांना अपडेट माहीत असतं, त्यांच्यासाठी नाही, परंतु ज्यांना कोणाला अपडेट माहीत नाही त्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. भरपूर सारे लोक कमेंट करतात की कमेंट बॉक्स म्हणतात आम्ही हे बघितलेलं आहे किंवा हे आम्हाला माहीत होतं, तुम्ही तेच सांगितलं व्हिडिओमध्ये. तसं काही नाही, ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवलेला असतो. आणखीन जर तुम्हाला काही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये कळवा. जसं काही नवीन कंपन्या ॲड होतील तुम्हाला कळवण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.